श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली 18वी ओवी पाहणार आहोत. मना राघवे वीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तूरे, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. समर्थ माऊली आपल्या या मनाला जीवनाची दिशा काय असावी या दृष्टीने उपदेश या ओवीमध्ये करत आहे. समर्थ माऊली आपल्या मनाला म्हणतीये की हे मना, तुला या जीवनामध्ये आशा नावाचा जो संसर्ग झालेला आहे ना, या आशा नावाच्या संसर्गाला तू योग्य पद्धतीने दिशा दे. काय दिशा दे? तू या संसर्गाला केवळ आणि केवळ राघवाच्या दिशेने वळव. मना राघवे वीण आशा नको रे. जर तुला कशाची आशाच ठेवायची असेल तर त्या भगवंताची, माझ्या रामाची ठेव. आणि एक कर की या जगामध्ये कुठल्याही व्यक्तीमध्ये किंवा कुठल्याही प्रकारच्या गोष्टीमध्ये गुंतून राहू नकोस, कारण की मना मानवाची नको कीर्ती तू रे. जे अशाश्वत आहे त्याच्या कीर्तीमध्ये, त्याच्या आसक्तीमध्ये तू गुंतू नकोस. जो शाश्वत आहे, जो माझा राम आहे, त्या रामाच्या वर्णनामध्ये तू स्वतःला झोकून दे. कारण की त्याचं वर्णन कितीही जरी केलं, चारीही शास्त्रांनी जरी केलं, चारीही वाणींनी जरी त्याला केलं, तरी त्याला वर्णन करता करता जे वेद लज्जयामान झाले, असा हा माझा भगवंत, त्या भगवंताची तू आशा ठेव. समर्थ माऊलीच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ आहे. श्रोतेहो, मध्यंतरी एक छान गोष्ट वाचनामध्ये आली. एकदा एका वेड्यांच्या इस्पितळामध्ये एका डॉक्टर इन्स्पेक्शनला बोलवलं होतं. त्या डॉक्टरनी प्रत्येक वेड्याचं इन्स्पेक्शन केलं आणि प्रत्येक वेड्याला त्याने किती टक्के तो शहाणा झालेला आहे याचा त्याने रिपोर्ट तिथल्या मेन ऑफिसरकडे सबमिट केला. त्याप्रमाणे काही वेडे 10% शहाणे झाले होते, काही 25%, काही 50%, काही 70%, पण 100% शहाणा झालेला एकही वेडा त्याच्यामध्ये नव्हता. मग आता एखादा जर त्याच्यामध्ये असं म्हणाला की मी 3 वेड्यांमधलं थोडं थोडं शहाणपण घेऊन त्यांना एक वेडा शहाणा झाला असं जर म्हटलं, तर मला वाटतं असं म्हणणाऱ्या माणसाला देखील वेड्याच्या इस्पितळामध्येच ठेवायला पाहिजे, होय की नाही? जसे 3 अर्धवट लोक मिळून एक शहाणा तयार होत नाही, तसं या विश्वाची स्थिती आहे. बघा, आपण सर्व मानवी देहामध्ये राहणारी मंडळी ही अपूर्ण आहोत.
पूर्ण आपण कोणीच नाही, आपण सगळेच जण गुणदोषांनी भरलेलो आहोत. आणि मग अशा व्यक्तींमध्ये, अशा गोष्टींमध्ये आपलं मन इतकं आसक्त होतं, इतकं गुंतून जातं, अनेकदा ती व्यक्ती, ती गोष्ट ही आपल्याला परमेश्वराच्या देखील पलीकडे होऊन जाते बघा. आणि अशा या अपूर्णाची गंमत अशी आहे की ज्या वेळेला आपल्याला त्या माणसाचे दोष दिसायला लागतात त्यावेळेला आपलं मन त्याच्यापासून मागं फिरायला लागतं. आणि त्यामुळं ज्या आसक्तीमध्ये आपण राहिलो ते आपल्यासाठी खेदाचीच गोष्ट होऊन जाते. आमच्या इकडं मॅनेजमेंटमध्ये एक फार छान वाक्य आहे. आम्ही एम्प्लॉईजना नेहमी सांगतो की love your job but not your company, because you never know when your company will stop loving you. तुम्ही तुमच्या कामावरती प्रेम करा पण तुमच्या कंपनीवर नको, कारण की तुम्हाला माहीत नाही की कुठल्या क्षणी तुमची कंपनी तुमच्यावरती प्रेम करणं बंद करेल. अशी ही गंमत या अशाश्वताची आहे. आणि त्यामुळे मानवी मन या अपूर्णांकामध्ये असंच फिरत राहतं. आणि अपूर्णांकाचा गुणाकार अपूर्णांकांशी झाला तर तो कधीच पूर्णांक होत नाही, हे आपल्याला अखंड माहितीच आहे. आणि त्यामुळं व्यक्तीचे गुणदोष बघत असताना, व्यक्तीमधले गुण बघत असताना आपल्याला नेहमी त्याच्या मागचा जो कर्ता आहे, त्याच्या मागचं जे चैतन्य आहे, त्या रामाचं गुणगान करण्याची प्रवृत्ती या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे की अरे रामा, किती छान सुंदर गायन करतोयस रे तू या माणसाच्या मुखातून. अरे रामा, किती अप्रतिम काव्य करून घेतलेस रे तू या व्यक्तीकडून. अरे रामा, किती सुंदर चित्रकृती केलेली आहेस. त्या व्यक्तीच्या मागचा जो कर्ता आहे, जो राम आहे, त्या रामाचं गुणगान करता येणं म्हणजे आपल्या मनाला अखंड त्या रामाच्या कर्तेपणामध्ये गुंतवून ठेवणे. आणि यामुळं त्या माणसाच्या आसक्तीपासून, त्या माणसाच्या कीर्तीपासून तो जीव लांब राहून रामाच्या आशेमध्ये अखंड राहू शकतो. रामावरती आपलं कर्तेपण दिलं की तो मन अखंडपणे रामाचंच चिंतनामध्ये मग्न होतो. आणि जो पूर्ण आहे, ज्या पूर्णाचं वर्णन करता करता शास्त्र देखील मागं फिरली, जिथं वेद देखील मागं फिरले, जिथे तुलसी रामायण सारखा अद्भुत ग्रंथ निर्माण झाला, जिथं अध्यात्म रामायण लिहिलं गेलं, जिथं वाल्मिकी रामायण लिहिलं गेलं, आणि या सगळ्या ग्रंथांनी शेवटी एकच लिहिलं की आमचे शब्द त्या रामाचं कर्तृत्व सांगायला पुरेसे नाहीत. असं हे काव्य, असं हे मन जे अपूर्णांकांमध्ये फिरत राहतं आणि मग त्याचे दोष बघून खट्टू होतं, अशा मनाला जर तू राघवाच्या कीर्तीमध्ये ठेवलंस तर तो पूर्णांक असा आहे की मन कितीही जरी व्यापून टाकलं, कितीही जरी त्याचा आनंद घेतला तरी नित्य नवा आनंद ओवाळिता श्रीमुख असं या राघवाचं गुणगान ज्या समर्थांनी केलेलं आहे त्या राघवाच्या कीर्तीमध्ये आपलं मन तू रमव आणि अखंड आनंदाचा धनी होऊन जा, कारण की त्याचा आनंद हा कधीही न संपणारा आहे. असा आनंद घेण्यासाठी हे मना या दृश्य जगामध्ये गुंतू नकोस, सदा सर्वदा अखंड त्या राघवाची आशा या मनाला दे. असा हा अद्भुत समर्थांचा श्लोक. जानकी जीवन स्मरण जय जय राम.